नमस्कार, आज आपण ईको क्लब अहवाल लेखन कसं करायचं ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, अहवाल लेखन करण्याच्या आधी मी ईको क्लब, त्यानंतर इको क्लबचे उद्देश लिहिलेले आहेत. तर केंद्र शासनाच्या सूचनेनुसार पर्यावरणाची काळजी घेणे, संवर्धन करणे यासाठी इको क्लबची निर्मिती पहिली ते बारावीच्या सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये करावायची आहे. यानंतर याचे उद्देश पहा. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता निर्माण करणे, पर्यावरण संरक्षणविषयक जागरूकता निर्माण करणे, वातावरण स्वच्छतेचे महत्त्व समजून देणे, प्रदूषणरहित वातावरण निर्मिती का व कशी करावी हे समजणे, जल तथा वन संरक्षण पद्धती समजणे. यानंतर पहा, या ठिकाणी इको क्लबची रचना लिहिलेली आहे. तर यामध्ये आपल्याला आपल्या शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीमधील प्रत्येक वर्गातील 3-3 किंवा 4-4 विद्यार्थी निवडायचे आहेत. त्याच्यापैकीच एका विद्यार्थ्याला अध्यक्ष बनवायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांना वेगवेगळी पदे द्यायची आहेत आणि या समितीमध्ये मुख्याध्यापक आणि वर्गशिक्षक हे मार्गदर्शक असतील. अशा तऱ्हेने एकूण 20 ते 25 सदस्यांची ही समिती असेल आणि या समितीची महिन्यातून आपल्याला किमान एक सभा बैठक आयोजित करायची आहे. आता या ठिकाणी इको क्लबचे कार्य पहा. शालेय परिसर, घर, मोकळी जागा, सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण सत्र आयोजित करण्यात यावे. एक झाड आईसाठी हे अभियान या समितीमार्फत राबवावे व राबवलेल्या प्रत्येक झाडाला या मुलाने आईच्या नावाची पाटी लावावी. विद्यार्थी व मातांचे गट तयार करून एकत्रित रोपे लावावी. रोपांचे संवर्धन व संरक्षण याविषयी मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन करावे. शाळेची इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. तर या ठिकाणी मी शाळेतील शिक्षकांची नावे लिहिलेली आहेत पहा. आणि या ठिकाणी इको क्लबमधील सदस्यांची नावे, जे की आपल्याला इयत्ता पहिली ते सातवीमधील प्रत्येक वर्गातील 3 ते 4 विद्यार्थी घ्यायचे आहेत, तर त्यांची या ठिकाणी यादी केलेली आहे. आता आपण अहवाल लेखन पाहूयात. तर पहिली सभा आपल्याला जुलै महिन्यामध्ये घ्यायची आहे. तर या ठिकाणी 27/7/2024 रोजी शाळा स्तरावर इको क्लबची स्थापना करण्यात आली आणि सुरुवातीला विद्यार्थ्यांना इको क्लब म्हणजे काय, त्याची स्थापना का आवश्यक आहे, त्याची उद्दिष्टे, रचना व कार्य याविषयी सविस्तर माहिती सांगण्यात आली. आणि यामध्ये कोणकोणते विषय घेतलेले आहेत पहा. तर पहिला विषय आहे इको क्लब स्थापनेचा उद्देश काय आहे. तर विद्यार्थ्यांना या क्लब स्थापनामागचा उद्देश काय आहे हे समजावून सांगण्यात या ठिकाणी आलेलं आहे.
त्यानंतर दुसरा विषय आहे इको क्लबची रचना सांगणे. तर या ठिकाणी सुद्धा इको क्लबची रचना कशी असणार आहे, किती विद्यार्थी असणार आहे, अध्यक्ष म्हणून कोण असणार आहे आणि वेगवेगळे सदस्य कोणकोणते कार्य करणार आहेत याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तिसरा विषय आहे इको क्लबचे कार्य सांगणे. तर या ठिकाणी इको क्लबचे कार्य काय आहे हे विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आलेलं आहे. यानंतर आहे विषय क्रमांक 4 पहा, इको क्लब अध्यक्षाची निवड करणे व खाते वाटप करणे. तर या ठिकाणी पहा, आपण इयत्ता पहिली ते सातवीमधील जे 3-3 किंवा 4-4 विद्यार्थी घेतलेले आहेत तर त्यामधून एकाला आपल्याला अध्यक्षाची निवड करायची आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्वानुमते कुमारी दिव्या सचिन नीळ हिची अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. या ठिकाणी पहा, विद्यार्थ्यांची नावे आणि त्यांना कोणते पद देण्यात आले आहे ते लिहिलेले आहे. दिव्या सचिन नीळ अध्यक्ष आहे. त्यानंतर यामध्ये आपण वेगवेगळे मंत्री किंवा खाते वाटप केलेले आहे. पहा, पर्यावरण मंत्री, स्वच्छता मंत्री, पोषण मंत्री, उपस्थिती मंत्री आहे, कचरा व्यवस्थापन मंत्री, जलसंधारण मंत्री, ऊर्जा संवर्धन मंत्री आणि क्रीडा मंत्री याप्रमाणे या ठिकाणी खाते वाटप केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे जुलै महिन्याची इको क्लबची सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये इको क्लबची दुसरी सभा झालेली आहे. तर ऑगस्ट महिन्यामध्ये कोणकोणते विषय घेतलेत पहा. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, शालेय परसबागची निर्मिती करणे, एक झाड आईसाठी उपक्रम अंमलात आणून वृक्षारोपणाचे महत्त्व स्पष्ट करणे आणि चौथा आहे ऐनवेळचे विषय. तर सुरुवातीला पहिल्या पानावर या ठिकाणी इको क्लबमधील जे सदस्य आहेत त्यांच्या सह्या आणि मार्गदर्शक आणि शिक्षक यांची सही आहे. यानंतर पहा, प्रत्येक विषय या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजावून देण्यात आलेला आहे. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, शालेय परसबागेची निर्मिती करणे. त्यानंतर तिसरा विषय आहे एक झाड आईसाठी उपक्रम अंमलात आणून वृक्षारोपणाचे महत्त्व स्पष्ट करणे. ऐनवेळच्या विषयानंतरनं ऑगस्ट महिन्यातील सभा ही संपन्न झालेली आहे. यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये इको क्लबची तिसरी सभा घेतलेली आहे आणि यामधील विषय पहा, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, कचरा व्यवस्थापन, वैयक्तिक स्वच्छता ठेवणे, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखणे, ऐनवेळचे विषय. या ठिकाणी विद्यार्थी सदस्य आणि शिक्षक यांच्या सह्या आहेत. या ठिकाणी प्रत्येक विषय विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजावून दिलेला आहे. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा आहे कचरा व्यवस्थापन. तर यामध्ये आपल्या शाळेमध्ये जो शालेय परिसर आहे तो स्वच्छ ठेवण्याचे काम माळीकाका करतात, परंतु शाळेत विद्यार्थी नेहमी वहीचे फाडलेले कागद, कुरकुरे, खाल्लेले पॉकेट, कॅरी बॅग इतरत्र कोठेही टाकतात.
त्यामुळे कचरा अस्ताव्यस्त पसरतो. त्यामुळे शाळेचा परिसर अस्वच्छ दिसतो. परिसर अस्वच्छ असेल तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. शालेय परिसरातील कचरा व्यवस्थापन कसे करायचे याविषयी कचरा व्यवस्थापन मंत्री ऋतुजा रमेश देडे हिच्याशी चर्चा करून सर्व सदस्यांना त्यांची त्यांची कामे वाटून दिली. तर याप्रमाणेच प्रत्येक विषयाची माहिती विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजावून देण्यात आलेली आहे. तिसरा विषय वैयक्तिक स्वच्छता ठेवणे. त्यानंतर चौथा विषय पहा, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखणे. तर प्रत्येक विषयाची विद्यार्थ्यांना सविस्तर व्यवस्थित माहिती देण्यात आलेली आहे. पाचवा विषय होता ऐनवेळचा विषय आणि या विषयानंतर सप्टेंबर महिन्यातील सभेत स्वच्छतेवर प्रत्येकाने आपापली कामे जबाबदारीने करण्याचे आश्वासन दिले व स्वच्छतेच्या घोषवाक्याने सभेची सांगता झाली. स्वच्छ शाळा सुंदर शाळा. यानंतर पहा माहे ऑक्टोबर महिन्यातील सभा 4. तर या सभेमध्ये कोणकोणते विषय आहेत पहा. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, शाळेतील पाण्याचा काटकसरीने वापर करणे, शालेय शौचालय स्वच्छ ठेवणे, शाळेतील पोषण आहार खाणे आणि ऐनवेळचे विषय. या ठिकाणी पहिल्या पानावर सर्व सदस्य आणि शिक्षकांची स्वाक्षरी आहे. यानंतर सभेमधील जे प्रत्येक विषय आहेत ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी व्यवस्थित सविस्तर समजावून सांगण्यात आलेले आहेत. तिसरा विषय शालेय शौचालय स्वच्छ ठेवणे याविषयी सुद्धा विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. चौथा विषय आहे शाळेतील पोषण आहार खाणे याविषयी सुद्धा विद्यार्थ्यांनी शाळेतील पोषण आहार खाल्ला पाहिजे याविषयी विद्यार्थ्यांना सकस आहाराचे महत्त्व या ठिकाणी पटवून देण्यात आलेले आहे. यानंतर ऐनवेळच्या विषयानंतर ऑक्टोबर महिन्यातील सभेत पाण्याचा वापर जपून करणे, शौचालय स्वच्छता, मध्यान्ह भोजन यावर सविस्तर चर्चा झाली व अध्यक्षाच्या परवानगीने सभेची सांगता झाली. यानंतर पहा नोव्हेंबर महिन्यामध्ये इको क्लबची पाचवी सभा संपन्न झालेली आहे आणि यातील विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, ऊर्जा संवर्धन करणे, प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशवीचा वापर करणे आणि ऐनवेळचे विषय. या ठिकाणी विद्यार्थी सदस्य आणि शिक्षकांची स्वाक्षरी आहे. पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. त्यानंतर ऊर्जा संवर्धन कसे करायचे याविषयी श्रीमती किरणळी मॅडमनी सविस्तर माहिती दिलेली आहे. यानंतर तिसरा विषय आहे पहा प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशवीचा वापर करणे. तर प्लास्टिक प्रदूषण किती घातक आहे आणि आपण पर्यावरणाचे संवर्धन कसे करायचे याविषयी या ठिकाणी सविस्तर माहिती सांगितलेली आहे.
ऐनवेळच्या विषयानंतर नोव्हेंबर महिन्यातील इको क्लबची सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यानंतर डिसेंबर महिन्यातील सहावी सभा इको क्लबची 7/12/2024 शनिवार रोजी घेण्यात आली. सभेतील विषय: मागील सभेचा इतिवृत्तांत वाचून कायम करणे, शालेय क्रीडा स्पर्धा तसेच शाळेत घेण्यात येणाऱ्या खेळ प्रकारात भाग घेणे, शाळेत व सार्वजनिक ठिकाणी केलेल्या वृक्षारोपणाचा आढावा घेणे. या ठिकाणी विद्यार्थी सदस्य आणि शिक्षकांची स्वाक्षरी आहे. या महिन्यातील जे विषय होते त्या प्रत्येक विषयाची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तिसरा विषय आहे पहा, शाळेत व सार्वजनिक ठिकाणी केलेल्या वृक्षारोपणाचा आढावा घेणे. या ठिकाणी जुलै ऑगस्टमध्ये जे रोपं लावलेली होती त्या रोपांचे संगोपन आणि संवर्धन कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी केलेले आहे याचा आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. ऐनवेळच्या विषयानंतर डिसेंबर महिन्यातील इको क्लबची सभा संपन्न झालेली आहे. यानंतर जानेवारी महिन्यामध्ये इको क्लबची सातवी सभा घेण्यात आली आणि यातील विषय पहा. मागील सभेचा इतिवृत्तांत वाचून कायम करणे, मोबाईलचा अतिवापर टाळणे, औषधी वनस्पतीची लागवड करणे व दैनंदिन जीवनात उपयोग करणे ऐनवेळचे विषय. या ठिकाणी विद्यार्थी सदस्य आणि शिक्षकांची स्वाक्षरी आहे. या महिन्यामध्ये सुद्धा म्हणजे मोबाईलचा अतिवापर कसा घातक आहे, तसेच आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपल्या घरासमोर, परिसरामध्ये, शाळेमध्ये औषधी वनस्पतीची लागवड आपण कसे करू शकतो याविषयी सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे. अशा तऱ्हेने ऐनवेळच्या विषयानंतर जानेवारी महिन्यातील इको क्लबची सभा संपन्न झालेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये इको क्लबची आठवी सभा घेण्यात आलेली आहे. यामधील विषय: मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, परिसरातील अंधश्रद्धेबाबत जनजागृती करून वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारणे, सेंद्रिय खत तयार करणे. या ठिकाणी विद्यार्थी सदस्यांची सही आहे. विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी अंधश्रद्धेबाबत जनजागृती करून वैज्ञानिक दृष्टिकोन कसा निर्माण करायचा याविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती सांगण्यात आली. तसेच राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आम्ही अंधश्रद्धेवर आधारित पथनाट्य बसून गावात नक्कीच जनजागृती करू असे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे. तसेच सेंद्रिय खत शाळेत किंवा घरी कसे तयार करायचे याविषयी सुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी माहिती सांगण्यात आलेली आहे. ऐनवेळच्या विषयानंतर फेब्रुवारी महिन्यातील इको क्लबची सभा संपन्न झालेली आहे. मार्च महिन्यामध्ये इको क्लबची नववी सभा घेण्यात आलेली आहे आणि सभेमध्ये विषय कोणते आहेत पहा. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, नैसर्गिक रंग तयार करणे, पक्ष्यांसाठी अन्न व पाण्याची सोय करणे आणि ऐनवेळचे विषय. या ठिकाणी विद्यार्थी सदस्यांच्या सह्या आहेत.
मार्च महिन्यामध्ये रंगपंचमी हा सण येतो, त्यामुळे बाहेरचे रंग वापरण्यापेक्षा नैसर्गिक रंग कसे तयार करायचे याविषयी या ठिकाणी सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर उन्हाळा चालू झाल्यामुळे पक्ष्यांसाठी अन्न व पाण्याची सोय विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे करावी याविषयी सुद्धा या ठिकाणी माहिती सांगण्यात आलेली आहे. ऐनवेळच्या विषयामध्ये प्रत्येक महिन्यातील विषयाचा म्हणजे मागील प्रत्येक महिन्यामध्ये जे विषय होते त्या विषयाचा आढावा त्या त्या मंत्र्याकडून घेण्यात आला. उत्कृष्ट काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना शाबासकी बक्षीस देण्यात आले. विद्यार्थ्यांनी असेच त्यांचे काम पुढे चालू ठेवावे असे सांगण्यात आले आणि अशा तऱ्हेने मार्च महिन्यातील इको क्लबची सभा संपन्न झाली.